तर चला नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर आजचा व्हिडिओ काहीतरी स्पेशल होणार आहे आणि सगळ्यांच्या फायद्या फायदेशीर असा सगळ्यांसाठी ठरणार आहे. तर तो कसा,
तर शुगर आजकाल म्हणजे ज्याला डायबिटीज, साखर वगैरे म्हणतात, घराघरामध्ये अगदी लहान मुलांना सुद्धा व्हायला लागलेला आहे. कित्येक लहान मुलांना सुद्धा झालेला आढळण्यात आले. म्हणजे आमच्या सराउंडिंगमध्ये जसं की खूप वर्षापूर्वी यांच्या एका मित्राची मुलगी होती आणि खूप छोटीशी होती, मी अगोदर पण सांगितलं, त्या मुलीला पण इतकी म्हणजे डेली तिला इन्शुलिन पोटामध्ये दोन टाइम तिचे पप्पा तिला ते इन्शुलिनचे इंजेक्शन द्यायचे. म्हणजे इतकं हेवी काहीच ते खाय प्यायचं वय त्या बाळाचं, त्या मुलीचं, आणि ती काहीच खाऊ पिऊ शकत नव्हती. म्हणजे असं समोर एक पाहिलेलं आहे की थोडंसं सुद्धा खाऊ वाटलं असं काही बाहेरचं चिप्स वगैरे काही सुद्धा फ्रूट वगैरे, तर त्या मुलीला लगेच उलटी व्हायची, लगेच चक्कर, डोकंदुखी एकदम हेवी प्रमाणात. त्यानंतर अजून सुद्धा इथं सुद्धा एक आहे यांचा फ्रेंड, त्याच्या सुद्धा मुलीला शुगर आहे, एवढ्या कमी वयामध्ये, एक आठ नऊ वर्षाचीच मुलगी आहे. तर लहान मुलांना सुद्धा होते, मोठ्या माणसांना तर घराघरामध्ये चालूच आहे, लहान मुलांना क्वचित म्हणजे कुठेतरी आढळण्यात येते. तर त्याच्यावरती ना आम्ही काही थोड्या दिवसापूर्वी ना एक छान असा उपाय सांगितला होता. हा ठीक आहे, बाय बाय बेटा. छान असा उपाय सांगितला होता. आणि आता काही लोक आम्हाला म्हणतात ह्या काय एवढ्या हे आहेत का, एवढ्या शाण्या आहेत का, एवढे उपाय सांगतात किंवा हे डॉक्टर आहेत का, पण तसं नसतं. आमच्या सराउंडिंगमध्ये म्हणजे काही कमेंट्स कधी कधी तशा येतात की तुम्हाला काही सगळंच माहिती आहे का, सगळं हे बघा कुणालाही काही माहिती नसतं, पण अनुभव आमच्या याच्यामध्ये आमच्या फॅमिलीमध्ये जुने माणसं भरपूर आहेत अजून सुद्धा, जसे की आमचे बाबा, आम्ही त्यांना विचारून सांगतो. काही गोष्टीचा आम्हाला सुद्धा अनुभव आलेला असतो. आणि जुन्या माणसांना जसं की अगोदर हॉस्पिटल वगैरे नव्हते, असेच घरगुती विलाजाने ते सगळं काय असेल ते त्यांचे दुखणे भाणे नीट करायचे. त्यानंतर जसं की सांगितलं मी, आमचे आजोबा म्हणजे आईचे वडील, त्यांना सुद्धा हे झाडपाल्याच्या औषधाचं भरपूर नॉलेज होते. तर त्यांच्याकडनं लांबून लांबून लोक येऊन आहे ना बऱ्याच याच्यावरती रोगांवरती, जसं की मुतखडा, मुळव्याध, अजून बरंच काय काय होतं, हातापायाला वात येणं, असे बऱ्याच आजारांवरती त्यांना औषधं माहिती होते. आणि भरपूर म्हणजे ते अगोदर तर तसेच देत होते, एक समाजसेवा म्हणून कुणाकडनं पैसे पण घेत नव्हते ते. जंगलात जाऊन म्हणजे मेंढरांमागे ते जायचे, बरेचसे त्यांच्याकडे शेळ्या मेंढर होते, त्यांच्या पाठीमागं जाऊन ते याच्यातून ते जमा करायचे, रानातून जंगलातून झाडपाल्याचं औषध जमा करायचे आणि त्याचे ते औषध अक्षरशः दगडाने वाळवून वगैरे असं दगडाने ते बनवायचे. तर त्याच्यातलं त्यांना बरंचसं नॉलेज होतं. तर असं पाहून पाहून थोडंसं आजीला विचारून वगैरे लहानपणापासून ऐकण्यात आलेलं आहे, पाहण्यात आलेलं आहे, कशाचा उप कशाच्या आजारावर कुठलं औषध, त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे. बाकी असं एवढं काही नाही की आम्ही डॉक्टरच आहेत किंवा आम्हाला त्या सगळ्याच गोष्टीतलं नॉलेज अजिबात नाही. ते लहानपणा
आणि जे माहिती असतं तेच आम्ही तुमच्यासोबत शेअर करतो. जसं की या शुगरवरच्या औषधावरचं पण एक सहा महिन्यापूर्वी असंच माहेरी आईकडे गेलतो आम्ही आणि आमच्या मम्मीला पण शुगर आहे, आता आमच्या अक्कांना पण झाली आणि हे काय कॉमन म्हणजे असं सगळ्यांनाच व्हायला लागलेली आहे बघा. तर मग मम्मीने औषध ते घेतलं तर आम्ही असंच व्हिडिओमध्ये शेअर केलं. तर आजकाल म्हणजे आपला जो ऑर्डरचा फोन आहे त्याच्यावरती सुद्धा म्हणजे बऱ्याच ताईंचे मेसेज येतात की ताई सहा महिन्यापासून मी हे औषध घेते, मला म्हणजे माझी शुगर ज्यांची चारशे चारशे शुगर ज्यांची आहे त्यांची डायरेक्ट नॉर्मल लेवलला आलेली आहे या औषधाने.
नॉर्मल झाली. आणि व्हिडिओ खाली पण कमेंट्स असतात ताईंनो, त्याच्यावरतीच नाही, व्हिडिओ खाली पण कमेंट्स असतात. ज्या ताई पाहत असतील, ज्यांनी हा उपाय केलाय आमच्या सांगण्यावर वरनं, तर नक्कीच प्लीज आजच्या व्हिडिओ खाली सगळ्यांनी कमेंट्स टाका कृपा करून की आम्हाला फरक पडलाय म्हणून. कारण काय आहे की काही काही लोकांना पहिल्यांदा पाक व्हिडिओ पाहण्यापेक्षा कमेंटवर भरोसा असतो, कमेंट सगळेजण वाचतात. तर प्लीज सांगा तुम्हाला जर फरक पडला असेल, कुठून तुमची शुगर कुठपर्यंत नियंत्रित झाली, तर ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहा, जेणेकरून बऱ्याच लोकांना त्याचा फायदा होईल. बरोबर आहे की नाही? आता दोन तीन वेळा औषध पण दाखवले, कसं घ्यायचं ते पण दाखवलंय, पण काय आहे ना की काही काही लोकांना अजून पण कन्फ्युजन आहे त्याच्या बाबतीत. तर आज तुम्हाला प्रॉपर ते औषध कसं असतं, काय असतं, कुठं मिळतं आणि ते कसं घ्यायचं ते सगळा डेमो दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला तो फायदेशीर ठरणार आहे. आणि नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ जर फायदेमंद वाटला, तुमच्या फायद्याचा वाटला, तर नक्कीच तुमच्या फ्रेंड फॅमिली सर्कल सराउंडिंगमध्ये तुम्ही शेअर करू शकता, जेणेकरून ज्याचा सगळ्यांनाच फायदा होईल. कारण रोज इन्शुलिनचे इंजेक्शन किंवा टॅबलेट घ्यायचं, हे नाही खायचं, ते नाही घ्यायचं, आयुर्वेदिक औषध याचे काही साईड इफेक्ट्स वगैरे नाही, इझिली कुठेही मिळतं, जास्त महाग सुद्धा नाहीये. तर चला बघूयात आपण कसं असतं औषध ते आणि काय असतं. तर आता आम्ही ज्यावेळेस म्हणलो कडू जिरे कडू जिरे, आमच्या इथं कडू जिरे म्हणतात, तेव्हा बऱ्याच लोकांनी कुणी काळे जिरे घेऊन आलं, कुणी शहा जिरे घेऊन आलं, कुणाचं काय, कुणी कुठलंही औषध आणले, म्हणजे लोकांचं एक कन्फ्युजन होतं. मग ते औषध कसं असतं, काय असतं, का कडू जिरे कुणी याला कडू किरायत पण म्हणते. हे पहा अशा पद्धतीच्या ह्या जसं काही घासाच्या काड्या असतात पहा, तर तुम्ही कडू किरायत म्हणायला लागलं त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या तुम्ही. आणि जिथं झाडपाल्याचे औषध मिळतात पहा, आमच्या इथं वानपासारी म्हणून एक औषधाचं दुकान आहे नगरमध्ये, वानपासारी, तिथं तुम्हाला हे औषध मिळून जाईल. तुम्ही त्याला कडू किरायत म्हणा. हे अशा पद्धतीचं औषध आहे पहा, हे पहा, जवळ स्क्रीनशॉट काढून घेतला तरी चालेल. कुठल्याही प्रकारचे जिरे, काळे जिरे, पांढरे जिरे, तीळ, शहा जिरे अजिबात नाही. पहा मी बोलते तरी पण त्याची जी खाक माझ्या घशामध्ये उडाली तोंडात, तर माझा एकदम घशामध्ये कडवटसरपणा असं जाणवतोय तोंडात. तर इतकं पॉवरफुल त्यांना हे औषध आहे पहा. तर खरंच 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 त्याचा शंभर टक्के फरक पडतो याचा. तुम्ही घेऊन पहा आणि महिना दोन महिन्याने कमेंट करा आम्हाला की काही फरक पडलाय म्हणून. म्हणजे आम्ही असंच सांगत नाहीये हे इतकं जीव तोडून, कारण याच्या अगोदर आम्ही पाच सहा वेळा पण सांगितले, आता आता पुन्हा सांगतोय वारंवार, कारण याचा फरक आहे म्हणूनच सांगतोय. तर याचं आता कसं घ्यायचं, काय करायचं याचं डिटेल मी तुम्हाला दाखवते. या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून पहा, दोन तीन महिन्यातच तुमची शुगर तुम्हाला कमी झालेली दिसणार आहे. सगळ्यात अगोदर हे छान असं वाळलेलं आहे, एक दिवस याला ऊन दिलंय. हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची आपल्याला एकदम बारीक पावडर करून घ्यायची. याचं आहे ना होता होईल तेवढं आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची. आता मी परत काय करणार आहे, याला मिक्सरच्या भांड्यामधून काढणारे, छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये होईल, पण नेमका आता छोटं मिक्सरचं भांडं धुवायला होतं म्हणून मी मोठ्याचा वापर केला. ही पुन्हा याची एक दोन याच्यामध्ये मी पावडर करून घेणार आहे, एक दोन स्टेपमध्ये पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून, म्हणजे परत त्याची पावडर होणार शंभर टक्के. ही जी पावडर आहे आपल्याला एका काचेच्या छोट्याशा बरणीमध्ये, काचेच्याच ठेवा, चांगलं सेफ राहील. काचेच्या छोट्याशा बरणीमध्ये आपल्याला व्यवस्थित भरून ठेवायचे आहे. तर काय आहे की ही जी पावडर आहे काचेच्या बरणीत भरून ठेवल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, रोज रात्री झोपताना ज्यावेळेस आपलं किचन साफ होतं त्यावेळेस काय करायचं, एक लक्षात राहतं आपल्याला काय काम आहे, नसेल लक्षात राहत तर अलाराम सेट केला नऊ साडेनऊचा तरी चालेल, नवीन नवीन नाही लक्षात राहत. एक ग्लास नॉर्मल पाणी घ्यायचं, हे नॉर्मल पाणी आहे, कुठलंही गरम थंड काही नाही, नॉर्मल टेम्परेचरवर आरो मधून एक ग्लास पाणी मी काढलेलं आहे. फक्त दोन बाटाने एवढी चिमूट पहा, ही फक्त एवढी चिमूट आपल्याला ह्या पाण्यामध्ये टाकून द्यायची आहे व्यवस्थित. एक चिमूट टाकल्याच्या नंतर व्यवस्थित हे आपल्याला ढवळून घ्यायचं आहे, चमच्याला लागतंय व्यवस्थित. ही सगळं ढवळून घेतल्याच्या नंतर याच्यावरती झाकण ठेवून हे रात्रभर आपल्याला असंच ठेवायचं. रात्रभर असंच ठेवल्याच्या नंतर सकाळ सकाळ ब्रश केल्या केल्या आपल्याला हे पाणी घ्यायचंय. ज्यांना शुगर आहे त्यांनी शुगर चहा वगैरे याच्यानंतर तुम्ही दोन अडीच घंट्यांनी घेतलं तरी चालेल, पण शक्यतो आता शुगरवाले चहा पितच नाही तर, पण एखाद्याला जर कमी असली घेत असले तर थोडंसं स्किप अवॉइड केलं तर चांगलीच गोष्ट आहे. सकाळ सकाळ ब्रश केल्या केल्या लगेच हे पाणी आपल्याला प्यायचं आहे. थोडंसं कडू लागतं, थोडं म्हणजे चांगलंच कडू लागतं, पण शुगरपेक्षा तर ठीकच आहे. थोडंसं दोन तीन महिने पिल्याच्या नंतर शुगर नक्कीच कंट्रोल होईल तुमची. माझ्या चुलत भावाची शुगर पाचशे होती, पाचशे होती, त्याची आता दोनशे वर आलेली आहे, दोनशेच्या पण खाली आता त्याची आलेली आहे. म्हणजे इतकं इफेक्टिव्ह औषध आहे ते. ताईंनो सांगतोय आम्ही जीव तोडून, नक्कीच तुम्ही ट्राय करा. याला काही पहा जास्त पैसे लागत नाही, कुठं काय कुठं नाही, हॉस्पिटलमध्ये जाऊन ते इन्शुलिन घेऊस तर ते पण तुम्ही चालू ठेवा, ते पण तुमचं असेल तर, पण याचा नक्कीच फायदा आहे. तर ज्या ताईंना फरक पडलाय कृपा करून नक्की सांगा की आम्हाला फरक पडलाय म्हणून. फार उपयोगी औषध आहे हे.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की आता तुम्ही म्हणता की आता शुगरचे पेशंट म्हणलं की त्यांना रोज डेली एक टॅबलेट म्हणजे एक गोळी चालू असती, म्हणजे असतीच एक छोटीशी गोळी असती ती शुगरची, जी की ती घ्यावा लागती. आणि जसं की महिना दोन महिन्यांनी चेकअप करतात, खायच्या अगोदर दोन तास, खायच्या अनुशीपोटी एकदा टेस्ट होती आणि खाल्ल्याच्या नंतर दोन तासांनी एकदा होती. तर रेग्युलर एक गोळी चालू असती बघा. तर आता तुम्ही म्हणता की मग शुगरचं हे औषध घेतल्यावरती त्या गोळ्या बंद करायच्या का, तर नाही, तर हे पण औषध चालू ठेवायचं आणि त्या पण गोळ्या चालू ठेवायच्या. पण कसं आता शुगर म्हणलं की कंटिन्यू ती गोळी चालू ठेवीतच असतो आपण, मग त्याचबरोबर याच्याबरोबर पण ती चालू ठेवायची. पण मग दोन ते तीन महिन्याच्या का कालांतरामध्ये तुमची शुगर एकदम नॉर्मल मध्ये येणार. नंतर तुम्ही गोळी बंद केली तरी सुद्धा चालणार आहे पहा. पण
शंभर टक्के म्हणजे मी शंभर टक्के नाही एक हजार टक्के सांगते ह्या औषधाने फरक पडतोय ताईंनो. युट्यूबवर हा उपाय तुम्हाला कोणीही सांगितला नसेल, कारण हा आमच्या बाबांचा उपाय आहे. तुम्ही नक्की ट्राय करा पहा, कारण आमचे बाबा नाही राहिले पण त्यांच्या बऱ्याचशा काही औषध आहे जे की माझ्या मम्मीने आणि मावशीने लिहून ठेवलेले आहे डायरीमध्ये.
तर
बाबा म्हणजे ज्यांना जे माहिती होतं ते त्यांच्याकडनं विचारून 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 बरंचसं असं लिहून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही सांगत असतो हे औषध. आमचे बाबा आहेत त्यांना पण बरंचसं माहिती आहे. फरक पडतो सगळ्यांच्या सहवासात, जुने माणसं नाही आहेत अजून, आमचं नशीब आहे आमच्या आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्यांना विचारून सांगतोय. कोणाकोणाच्या घरी निगेटिव्ह कमेंट्स येतात, तुम्ही काय लय मोठे डॉक्टर पडले काय, तुम्हाला काय सगळंच माहिती आहे का, पण नाही, माणसं आहेत त्यांना विचारून आम्ही सांगतो, जुने माणसं एवढंच आहे बाकी.
आणि आम्हाला वाटतं की बाबा वा चार एवढे लाखो लोक आपले व्हिडिओ बघतात, त्याच्यातले चार जणांना जरी फरक पडला तरी पण ते पुण्य आपल्याला मिळतं की बाबा बाकी असे.
कारण आमच्या सराउंडिंग मधल्या बऱ्याच लोकांना पडलेला आहे, आम्ही असंच सांगत नाही कुठलं जे पण आम्ही उपाय सांगतो ना तो कधीच असंच सांगत नाही काही इकडून तिकडून ऐकला पाहिला आणि सांगितला नाही. आम्ही प्रॉपर सगळं त्याचं म्हणजे पडलेला असतो ज्या व्यक्तीला व्यवस्थित विचारून घेतो आणि मगच तुम्हाला सांगतो की कसा अनुभव आहे.
तर चला स्पेशल व्हिडिओ आपण याच्यावरच केलता कारण कॉमन प्रॉब्लेम झालाय आणि बऱ्याच जणांना याचा फायदा मिळेल.
आणि दुसरी एक गोष्ट स्वाती, लहान मुलांना देऊ शकतात का हे औषध, अशा पण तुमच्या कमेंट्स यायला बसल्या, कारण लहान मुलांना शुगर होते तर याच्या बाबतीत मला अजून कोणाची आयडिया नाही येत ताईंनो की लहान मुलांनी कुणी घेतलंय फरक पडला, म्हणजे अनुभव नाही. खरं खरं मी सांगते, त्यांच्या मित्राच्या मुलीला आहे, त्यांना म्हटलं होतं आम्ही द्या, पण त्यांनी काय माहिती काय केलं, दिलंय की नाही दिलं, त्यांना एकदा विचारन मी तुम्ही दिलंय का औषध, फरक आहे का, असल्यास त्याच्यानंतर तुमच्याशी शेअर करेन. कारण आता मी सांगू शकत नाही की लहान मुलांना तुम्ही देऊ शकता की नाही देऊ शकता, त्याचे साईड इफेक्ट्स वगैरे, साईड इफेक्ट्स त्याचे ऑफकोर्स काहीच नाहीये, पण लहान मुलांच्या बाबतीत नाही आपण रिस्क घेऊ शकत, त्याच्यामुळे मी नाही सांगू शकत की लहान मुलांना देऊ शकतात की नाही.
तर चला हा होता आपला व्हिडिओ स्पेशल जे की शुगरवर बनवला होता. नक्कीच सगळ्यांना या गोष्टीचा फायदा होईल असं आम्ही आशा करतो.
बऱ्याच दिवसापासून बऱ्याच दिवसापासून आमचं चाललं होतं की दाखवायचं दाखवायचं, मम्मीच्या तिथे गेल्यावर दाखवायचं किंवा तिच्या इथनं आणून दाखवायचं, पण आता अक्कांना पण झाली आमच्या, म्हणून मग त्यांच्यासाठी पण आम्ही आणलंय आणि तुमच्याशी पण त्याच्यातच शेअर केलंय. शंभर टक्के नाही, एक हजार एक टक्का तुम्हाला याचा फायदा ठरणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून बऱ्याच घराघरामध्ये याचा उपयोग म्हणजे फायदेशीर ठरणार आहे हा उपाय. चला भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. सगळ्यांना धन्यवाद.
धन्यवाद.